आज आपण इथे अळूवडी बनवणार आहोत. अळूवडी ही खायला प्रचंड छान लागते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आज आपण ही अळूवडी करून तयार करणार आहोत. आता ही अळूवडी करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पान कसे निवडायचे यावर अळूवडीची चव जी आहे ती भरपूर प्रमाणावर अवलंबून असते. अळूवडी करताना किंवा पाने आणताना सगळ्यात अगोदर बघायचं की हिरव्या देठाची पाने न घेता काळ्या देठाची पाने घ्यायचे, कारण हिरव्या देठाची जर पाने घेतली तर ती घशामध्ये थोड्या प्रमाणात खवखव करतात, त्यामुळे पाने निवडताना ही काळ्या देठाचीच निवडायची. आता इथे सगळ्यात अगोदर पानं निवडल्यानंतर त्याचे जे देठ आहेत ते व्यवस्थित कापून घ्यायचे. पानं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आपण जर समप्रमाणात पानं निवडणार असाल तर 4, 6, 8 अशा प्रमाणात पाने निवडायची, म्हणजेच त्याच्या घड्या करायला अगदी सोप्या जातात. आता इथे बघा, पाने निवडून स्वच्छ आपण पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही जी पाने आहेत ती व्यवस्थित एका कोरड्या कपड्याने कोरडी करून घ्यायची, म्हणजेच पानं जर कोरडी असेल तर अळूवडी करायला आपल्याला सोपे पडते किंवा त्याच्या मागील जे देठ आहे ते सुद्धा काढायला सोपे पडते. आता चाकूच्या सहाय्याने अळूवडीच्या ज्या शिरा आहेत त्या हळूहळू उलट्या पद्धतीने काढायच्या, म्हणजेच त्या पटकन काढून तयार होतात आणि निघायलाही त्या सोप्या जातात. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही याच्या ज्या शिरा आहेत त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या, म्हणजे ज्यावेळेस आपण अळूवडीची घडी करतो त्यावेळेस ती घडी व्यवस्थित बसते आणि आपण ती घडी अजिबात बिघडल्या जात नाही. आपला आता ज्या पानाच्या शिरा आहेत त्या व्यवस्थित लाटण्याने लाटून घ्यायच्या. इथे लाटत असताना आपण पान उलटं करून सुद्धा लाटायचं, म्हणजे ज्या शिरा आहेत त्या व्यवस्थित आतमध्ये दबल्या जातात. अशा पद्धतीने सगळ्या पानांच्या आपण ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आणि लाटून घ्यायच्या. आता इथे अळूवडीसाठी आपण मसाला बनवणार आहोत. यासाठी इथे जिरं, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट आवडतं त्या प्रमाणात कमी जास्त करू शकता. आणि जिरे हे 1 चमचा वापरायचे आहे, म्हणजेच जी अळूवडी आहे तिला छान अशी चव येते. आता यामध्येच आपण मीठसुद्धा घालणार आहोत. आता जे आपण 4 पानांच्या अळूवडे इथं बनवणार आहोत त्यासाठी मी पोहे खाण्याच्या चमच्याने मोठे मोठे असे 4 चमचे यामध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. ते व्यवस्थित आपण चाळून घ्यायचं, म्हणजेच मिक्स करायला अगदी सोपं जातं. यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. एक चमचा म्हणजेच पोहे खाण्याच्या चमच्याने यामध्ये पांढरे तीळ घातलेले आहे आणि अर्धा चमचा जे ओवा आहे तो हातावर कुस्करून घातलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये मी घातलेलं आहे ते चिंच आणि गुळाचा गर. हा गर मी एकदाच वर्षभरासाठी करून ठेवते. तुम्हाला जर कसा बनवायचा असेल, हे जर रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये हळद आणि धनेपूड 1 चमचा मी यामध्ये धनेपूड घातलेली आहे. हळद अगदी चवीनुसार घातलेली आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करायचं. आपण अगोदरच जर चिंच आणि गुळाचा व्यवस्थित लेप करून ठेवला, म्हणजेच की त्याची जर चटणी बनवून ठेवली तर अगदी अळूवडी करायला सोपी जाते.
आता आपण इथे थोडंसं प्रमाणात पाणी घालून याला घट्टसर असं इथे दाखवल्याप्रमाणे त्याचं मिक्स असं पीठ भिजवून घ्यायचं. त्यानंतर पान जे आहे ते उलटं ठेवून त्याला व्यवस्थित आपण जे बेसन पीठ सगळे मसाले आपण जे बनवून घेतले होते ते या पानाला लावून घ्यायचे. म्हणजेच अगदी छान असे या लागल्यानंतर आपली जी अळूवडी आहे हिला चवसुद्धा छान येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण जे मीठ घालतो त्याची चव जी आहे ती एकदम व्यवस्थित असेल तर अळूवडी खायला एकदम छान लागते. आता आपण जे पान ठेवलेलं आहे इथे दाखवल्याप्रमाणे त्या बाजूचं अगदी उलटं असं पान ठेवायचं आणि त्याला व्यवस्थित असं बेसन पीठ लावून घ्यायचं. अगदी जास्त जाडसर थरसुद्धा द्यायचा नाही किंवा पातळ एकदम पातळ असा थरसुद्धा द्यायचा नाही. मध्यम आकाराचा इथे आपण व्यवस्थित असा थर देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. इथे बघा, अळूवडी करण्यासाठी आपण फक्त दोन दोन पानांच्या इथे छान अशा घड्या करून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्या बाजूने व्यवस्थित आपण इथे 4 घड्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे ज्या घड्या आहेत सगळे पान एकदम चौकोनी आकाराचे करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित असं उलटं उलटं करून घ्यायचं आणि वरतून थोडं थोडं आपण जे पीठ बनवलेलं आहे ते लावायचं. म्हणजे जी अळूवडी आहे ती एकदम छान चवदार अशी बनेल. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे कुठल्या प्रकारची अळूवडी बनते हे सुद्धा मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा, एक एक आपण असं एकावर एक जसं थर देत चाललेलो आहे तसं तसं याला थोड्या थोड्या प्रमाणात पीठ लावतो. म्हणजेच हे जे आहे ते व्यवस्थित अळूवडी एकदम छान शिजते आणि खायलासुद्धा मस्त लागते. ही अळूवडी एकदम कुरकुरीत अशी होते. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने अळूवडी नक्की करून बघा. इथे बघा, आता आपल्या अळूवडी करून तयार झालेल्या आहेत. तर एका चाळणीला किंवा तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर त्याच्या चाळणीला व्यवस्थित असं आपण आतमध्ये तेल लावायचं आणि त्यानंतर तिथे अळूवडी ठेवायची. ही अळूवडी जर तुम्हाला तेल लावायचं नसेल तर तुम्ही हे केळीच्या पानावर अगदी उकडण्यासाठी ठेवलं किंवा हळदीच्या पानावर ठेवलं तरी देखील चालेल. आता बघा, इथे व्यवस्थित पाणी उकळल्यानंतर आपण यामध्ये याला झाकण ठेवून अगदी 15 ते 20 मिनिटांपर्यंत हे पाणी हे व्यवस्थित मीडियम गॅसवर उकळू द्यायचं. मग त्यानंतर आपली जी अळूवडी आहे ती मस्त अशी वाफळून तयार होते. इथे बघा, चाकूला अजिबात काहीही नाही लागलं, म्हणजेच आपली अळूवडी जी आहे ती तयार झालेली आहे. आता यावेळी गॅस बंद करायचा आणि ही जी अळूवडी आहे ती काढून घ्यायची. इथं दोन्हीही आपल्या ज्या रोल आपण बनवून घेतले होते ते चेक केले, दोन्हीही छान मस्त शिजलेले आहेत. आता यानंतर आपण याला थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवूयात. थोडंसं थंड झालं की मग आपल्याला याला असे गोल गोल याचे काप करून घ्यायचे. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही जाड किंवा पातळ कुठल्याही आकाराचे इथे काप करू शकता. यामध्ये बघा, आपल्या अळूवडी जी आहे ती एकदम मस्त छान अशी तयार झालेली आहे.
आता ही अळूवडी आपण याला तुम्ही फ्राय करू शकता किंवा मग तेलामध्ये तळू पण शकता. तुम्ही ही अळूवडी तुम्हाला जशा पद्धतीने आवडते तशा पद्धतीने करू शकता. इथे बघा मस्त आपली अशी अळूवडी तयार झालेली आहे. आता हिला आपण छान मस्त असा फ्राय करून घेऊयात. ही अळूवडी तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकता. खायला अगदी छान लागते. इथे आपली छान अशी सगळी अळूवडी कापून झालेली आहे. आता आपण हिला मस्त असं डीप फ्राय करू. तुम्हाला जर मी त्यामध्ये टाकलेली चिंच आणि गुळाची चटणी हवी असेल तर तुम्ही मला त्याची कमेंट करून नक्की सांगा, मी त्याची रेसिपीसुद्धा अपलोड करेल. आता इथे बघा मस्त एक फ्राय पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे. यामध्ये आपण भरपूर तेल घालायचं. अळूवडी करतोय त्यामुळे तेलाला अजिबात कंजूसी करायची नाही आणि एक एक करून सगळ्या अळूवडी याच्यामध्ये टाकायच्या. तेल अगोदर बघायचं गरम झालं की नाही. पहिलं तेल गरम झालं नव्हतं त्यामुळे मी ती अळूवडी काढून घेतली. तेल गरम झाल्यानंतरच यामध्ये अळूवडी घालायची, म्हणजेच अजिबात खाली चिटकत नाही. आता एक एक करून सगळ्या अळूवडी याच्यामध्ये सोडून घ्यायच्या आणि त्याला खालीवर करायचं, म्हणजेच इथं ज्या अळूवडी आहेत त्या मस्त अशा आपल्या फ्राय होतील. अळूवडी या छान मस्त अशा खरपूस आपण यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या, म्हणजेच खायला अगदी छान लागतात. तुम्ही या पद्धतीने अळूवडी एकदा नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथे बघा मस्त अळूवडी आपली छान अशी फ्राय होत आहे. आता त्याला खालीवर करून उलटून पलटून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूंनी सारख्या प्रमाणात अळूवडी भाजली की खायलासुद्धा अगदी छान लागते. यामध्ये पांढरे तीळ टाकले होते त्यामुळे बघा इथे छान दिसायलासुद्धा आपली अळूवडी मस्त छान दिसते आणि खायलासुद्धा याला एक वेगळी चव येते. तुमच्याकडे आणखी यामध्ये कुठला एक पदार्थ आवर्जून टाकतात हे मला तुम्ही नक्की सांगा. आपण यामध्ये तांदळाचं पीठ घातल्यामुळे अळूवडी छान असा कुरकुरीतपणा आलेला आहे. ही अळूवडी खायला प्रचंड छान लागते. तुम्ही जर पहिल्यांदाच अळूवडी करणार असाल तर या पद्धतीने अळूवडी एकदा नक्की करून बघा.